ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर बघा, शारदीय नवरात्राला लवकरच सुरुवात होणार आहे. तर आता फक्त आपल्याजवळ दोन दिवस बाकी आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आपलं घट उगत नाही आहे, सप्तधान्य कोणते घ्यायचे, त्यानंतर सप्तधान्य घेऊनसुद्धा घटाला बुरशी लागते, धान्य कुजते, धान्य पिवळं पडते, पातळ उगवते. तर ह्या काही टिप्स सांगणार आहे मी तुम्ही, तर ह्या वापरायच्या आहे आणि आपले धान्य यावर्षी आपल्याला बघा सगळ्यात चांगले धान्य उगेल. तर बघा, जर धान्य चांगले उगले नाही तर आपल्याला मनात काहीतरी शंका येतात, असं का होत असेल, असं का झालेलं आहे, तर ते आपल्या काही चुकीमुळं होते. जास्त पाणी झालं किंवा मग जे बी निवडताना त्यात काही काळजी घ्यावं लागते. त्यानंतर नऊ दिवस कशी काळजी घ्यायची, काही सकारात्मक ऊर्जा असतात त्या घरामध्ये वास करणं खूप गरजेचं असते. तर बघा, वर्षातून आपल्याला चार नवरात्र साजरे करावे लागतात. तर शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र आणि इतर दोन नवरात्र असतात ते गुप्त नवरात्र आणि माघ नवरात्र असते. तर शारदीय नवरात्रामध्ये आपण खूप उत्साहाने नवरात्र साजरं करत असतो, कारण हे शारदीय नवरात्र नऊ दिवस आपण नऊ देवीची पूजा करत असतो. अश्विन महिन्यात येणारे शारदीय नवरात्र सर्वात मोठी आणि प्रसिद्ध नवरात्र आहे, ज्यामध्ये देवी दुर्गाच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. यावर्षी बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत नवरात्र आहे. दोन ऑक्टोबरला दसरा आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला आवश्यक करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडून जर दुर्गा सप्तशती पाठ होत नसतील तर देवी महात्म्यसुद्धा तुम्ही वाह वाचू शकता, पण देवी महात्म्य खूप मोठा आहे आणि खूप वेळ लागतो. तर बघा, कोणी करावं, प्रत्येक स्त्री करू शकते, विधवा स्त्रीसुद्धा आपल्या घरामध्ये घट बसवू शकते आणि कुलदेवतेची सेवा करू शकते का. आणि बघा, चौदा पाठ आपल्या वास्तूमध्ये करणे खूप गरजेचं आहे. या पद्धतीचे सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तुम्ही पाहून घ्या. विषय थोडा भरकटत आहे, आपला विषय आहे धान्यासंदर्भातील. तर बघा, सप्तधान्य घेताना आपल्याला काळजी करायची आहे की धान्य व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. तर सप्तधान्य कोणती घ्यायची, त्यामध्ये तुम्ही ऋतुकालीन घेऊ शकता. म्हणजे बघा, आता हिवाळा येणार आहे तर हिवाळ्यामध्ये शेतकरी हरभरा, गहू, करडी, वाटाणा, त्यानंतर साळीसुद्धा लावत असतात, तीळ, मूग की मूगसुद्धा लावत असतो, किंवा मग ऋतूप्रमाणे सप्तधान्य जे असतात मका, ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा, हरभरा, गहू, करडी, वाटाणा, साळी, तीळ आणि मूग हे आपण घेत असतो. तर हे सप्तधान्य घेतले तरी चालतात, पण यापैकी जर काही तुम्हाला मिळालं नाही तर मग मका घेऊ शकता तुम्ही, त्यानंतर तूर घेऊ शकता, त्यानंतर जर आपल्याला काही समजा मिळालं नाही तर मग ते सप्तधान्य म्हणून तुम्ही दोन तीन तांदळाचे दाणे म्हणजे साळीसुद्धा टाकू शकता. तर धान्य घेत असताना मातीची खूप काळजी घ्यायची. माती घेत असताना कोणाकडे त्याला वेदिका म्हणतात, कोणी त्याला वावरी म्हणते, कोणी माती म्हणतात. तर बघा, माती घेत असताना एक काळजी घ्यायची, शेतातील काळी माती आणायची. आणि आपण काय करतो, एक चूक करतो इथे की आपण ती माती चाळून घेतो. चाळून घेतल्याच्या नंतर एकदम बारीक माती राहत असते खाली आणि त्या बारीक मातीमध्ये ते धान्य सडतं, कुजतं. तर माती घेताना काय करायचं, ज्या पद्धतीने आपण माती आणलेली आहे त्यामध्ये थोडंसं मग छोटे छोटे गोटे असतात, थोडंसं मुरूम पण असतो. माती बघा एकदम बारीकसुद्धा नसते, तर माती ही भुसभुशीत असायला पाहिजे. तर तुम्ही ती माती चाळू नका, ती भुरभुरी भुरीतच माती आणलेली आहे तर तीच तुम्ही तशाच पद्धतीने फक्त काडी कचरा जर कुठे असेल, थोडा जास्तच असेल तर तो फक्त तेवढा काढून घ्यायचा. त्यानंतर पाणी टाकत असताना काय काळजी घ्यायची, असं शिंपडत शिंपडत पाणी आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही जर धान्य जर तीन किंवा चार तासासाठी सकाळी जर तुम्ही स समजा सकाळी धान्य जर थोडंसं पाण्यात टाकलं दोन तीन तासासाठी आणि ते फुगलेलं धान्य त्यानंतर ते पाणी एका चाळणीमध्ये टाकून ते आपण निथरून घ्यायचं पाणी आणि ते जर फुगलेलं धान्य जर तुम्ही पेरलं तर ते सुद्धा एकदम छान पद्धतीने उगवत असतं. मी तशा पद्धतीने धान्य उगवत असते. त्यानंतर पाणी पाणी टाकत असताना तुम्हाला थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, असं रोज रोज पाणी टाकायचं नाही. तिसऱ्या दिवशी असं थोडं जर फवाऱ्यासारखं तुमच्याकडे काही असेल तर फवाऱ्याने तुम्ही पाणी शिंपडू शकता. त्यानंतर धान्य घेत असताना निवडून घ्या. म्हणजे बघा आपण काय करतो, पाकिट वगैरे आणतो बाजारातून किंवा मग कोणाकडे कसं असतं खेड्यामध्ये माहिती आहे का नाही की असं शेजारी पाजारी वगैरे आम्ही जमा करत असतो धान्य. तर मग त्या पद्धतीनं जरी तुम्ही करत असाल तर काय करायचं, ते निवडायचं, तिच्यातले जे किडलेले असतात दाणे तर ते दाणे बाजूला काढायचे. असं शाबूत दाणे म्हणजे व्यवस्थित अखंड दाणे तुम्ही पेरण्यासाठी घ्यायचे. त्यानंतर कलश मांडत असताना कलशाखाली जे धान्य टाकलेलं आहे तर ते काही उगवत नाही. तर कलश घेताना छोटा कलश घ्यायचा, मोठा कलश घ्यायचा नाही. मोठा कलश घेतल्याने काय होते माहिती आहे का, आपण दुर्डी जर लहान घेतली आणि त्यामध्ये जर एकदम मोठा कलश ठेवला तर आजूबाजूचे जे धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही. म्हणून कलश घेताना सुद्धा आपल्याला मध्यम घ्यायचा आहे किंवा एकदम छोटा पण घ्यायचा नाही, एकदम मोठा पण घ्यायचा नाही, मीडियम साईजचा आपल्याला कलश घ्यायचा आहे. तुम्ही इथं मातीचा सुद्धा मांडू शकता, कोणाकडे मग तांब्याचा सुद्धा मांडतात, तर कोणाकडे याच्यावर कलश मांडतात, कोणाकडे टाक मांडतात, तर ते आपापल्या रूढी परंपरेनुसार घट बसवायचा असतो. आपले पूर्वज जशा पद्धतीने बसवत असतील त्या पद्धतीने आपल्याला तो घट बसवायचा असतो. त्यानंतर आपल्याला मातीचा पहिला थर टाकायचा आहे. दुर्डीत खाली मातीचा थर टाकायचा आहे. त्यानंतर दुर्डीखाली एक प्लेट किंवा एक भांडं ठेवा ज्यामध्ये पाणी निथरेल, तुमचा कपडा वगैरे काही टाकलेला असतो आपण चौरंगावर, तो स्वच्छ राहील आणि ते पाणी सगळीकडे सांडणार नाही. त्या कारणानं एक छोटं भांडं त्याच्यावर ठेवा, खाली ठेवायचं, त्यावर दुर्डी ठेवायची. त्यानंतर तिच्यात आपल्याला पहिला मातीचा थर टाकायचा आहे तीन इंचापर्यंत. त्यानंतर आपल्याला मधात थोडासा गड्डा करून घ्यायचा आहे कलशासाठी. नंतर आजूबाजूला आपल्याला आणि धान्य हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. नाहीतर सुरुवातीला हरभरा टाकला, नंतर वरून गहू टाकली, करडी टाकली, अशा पद्धतीने टाकायचं नाही आहे. ते एकावर एक धान्य पडतं आणि उगवायला काय होतं मग एखादं धान्य बाहेर फेकलं जातं, एखादं, अशा पद्धतीने काळजी घ्यायची असते आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याकडून चूक करायची नाही. त्यासाठी आपल्याला आहे ना धान्य सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर तीन इंच लेअर आपल्याला पहिले मातीचा टाकल्याच्या नंतर त्यावर आपल्याला ते धान्य टाकायचं आहे. मधात थोडासा खड्डा करायचा आपल्याला कलशासाठी आणि त्यानंतर परत आपल्याला मातीचा थर त्यावर टाकायचा असतो. तर बघा, घट मांडताना आपल्याला दुसरी काय काळजी घ्यायची असते, तर ती काळजी असते की घट मांडताना आपल्याला खेळती हवा त्या खोलीमध्ये आली पाहिजे. हे शक्य नाही झालं तर थोडाफार प्रकाश तरी आपल्याला त्या खोलीमध्ये आला पाहिजे. खोलीमध्ये जर सूर्यप्रकाश येत असेल तर त्याने काय होते, थोडीशी खेळती हवा आणि सूर्यप्रकाशानुसार आपलं धान्य चांगल्या पद्धतीने उगवायला मदत होत असते. तर त्या कारणानं आपल्याला जर शक्यच नाही आहे ही गोष्ट तर मग काय करायचं, थोडासा आपल्याला फॅन घ घरात जो फॅन असतो की नाही तो थोडा चालू करून ठेवायचा. पण शक्यतोवर प्रत्येक घरात थोडीफार तरी खेळती हवा येतेच, या पद्धतीचंच घर आपण बांधलेलं असते. तर तुम्ही त्या ठिकाणी कलश स्थापना, घटस्थापना करू शकता, जेणेकरून आपल्या ज्या धान्याला आहे ते सूर्यप्रकाश पण भेटेल आणि खेळती हवासुद्धा भेटेल. तर बघा, मधात खड्डा करत असताना व्यवस्थित करायचा. जेवढा आपला कलश आहे तो प सुरुवातीला ठेवून बघायचा आणि त्यानंतर तेवढाच मधात आपल्याला गड्डा करायचा आहे आणि त्याच्यात तो कलश ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आजूबाजूला धान्य पेरून आपल्याला वरती पुन्हा मातीचा थर थोडासा अर्धा इंच, आता इथे बघा मातीचा वरचा थर टाकताना एक काळजी घ्यायची आहे, इथे एक किंवा दीड इंचीपर्यंतच तुम्ही मातीचा थर वरती टाकायचा आहे. जास्त यावर जे धान्यावर जास्त लेअर मातीची टाकायची नाही आहे, नाहीतर खाली तीन इंच टाकायची आणि वर पण तीन इंच टाकायची असं करायचं नाही. त्याने काय होतं, जे धान्य उगायला आपल्याकडे नऊ दिवस असतात, आता यावर्षी दहा आहे ठीक आहे, पण नऊ दिवसामध्ये धान्य आपलं उगलं पाहिजे आणि व्यवस्थित वर आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही ह्या दोन टिप्सचा उपयोग करू शकता. एक म्हणजे धान्य दोन ते तीन तासमध्ये पाण्यामध्ये फुगवू शकता आणि माती टाकत असताना काळजी घ्यायची असते ती म्हणजे वर धान्य टाक धान्य टाकल्याच्या नंतर धान्यावर माती टाकत असताना आपल्याला जी लेअर असते ती दीड इंचीपर्यंत टाकायची असते. जास्त जर टाकली तर मा जे धान्याला वर यायला वेळ लागतो आणि वेळ लागण्याच्या ह्याच्यातच धान्य सडतं किंवा मग कुजतं किंवा आतच त्याला कोंब येऊन ते पिवळंसुद्धा पडायला लागतं आणि मग नंतर धान्य व्यवस्थित उगत नाही. तर त्यासाठी बघा आपल्याला माती व्यवस्थित घ्यायची आहे, पाणी टाकताना काळजी घ्यायची आहे, धान्य घेताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित निवडले निवडलेलं धान्य घ्यायचं आहे. ह्या जर पद्धतीने तुम्ही जर स्थापना केली तर नक्कीच आपला घट हा दाटसर उगायला मदत होते. तर बघा, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया एका अशा नवीच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.